नमस्कार मंडळी, गावाकडच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी एकनाथ तुमचं सरस स्वागत करीत आहे. तर हे बघा, आता सध्या आपण आहोत वाटाण्याच्या वावरात आणि या वाटाण्याला आता खत द्यायचं आहे. बाकी हे बघा, या वाटाण्याला आपण खत देतोय. मल्चिंग पेपरवर आहे आणि ड्रिपमधून खत देतोय बघा. आणि इकडे बघा, हा चालू झालेला आहे. हा प्लॉट सध्या चालू आहे बघा. या अशा शेंगा आल्यात, त्याला तोडा घ्यावा लागेल आता. हे बघा, वाटाणाला हा प्लांट पॉवरचा ड्रम देतोय फुटवा करण्यासाठी. आणि बघा आमची सिस्टीम. हे बघा, याच्यात औषध कालवलं आहे आणि पंप वाटे फिल्टरमधून ते तिकडे. हे बघा विहीर. हे बघा, अशी सिस्टीम आहे. तिकडं हा इकडला फुल आहे बघा, याला हा पण चालू होईल थोड्या दिवसात बघा. तर मंडळी, आपलं खत सोडायचं झालेलं आहे. तर जातोय घरी. बघा, तुम्हाला दाखवतो. बघा, पूर्णपणे ओलं झालेलं आहे. खत सोडायचं म्हटलं काय थोडं जास्त ओलं करावं लागतंय बघा. आणि सध्या पाऊस पण नाही, त्याच्यामुळं थोडं पाणी जास्त द्यावं लागतंय. तर चला आता जाऊया घरी. बघा आपला वटाणा, मका आणि गावाकडचं असं सुंदर असं वातावरण. आणि आपण जमलं तर तिकडं डोंगर दिसतं, तिकडे पण जाणार आहोत, दाखवतो. संपूर्ण गाव दिसतंय त्या बाजूने. तर चला व्हिडिओ असंच कंटिन्यू बघत चला. हे बघा, आज 15 ऑगस्ट असल्यामुळे शाळेतून जाऊन सर्व बालमित्र मंडळ या ठिकाणी गोळा झालेले आहे. बघा कसं मातीत खेळतात. हे बघा काय काय चालू आहे.
दाखव दाखव दाखव.
हे बघा काय काय बनवतात. काय काय
महादेवाची पिंड आहे.
हे बघा महादेवाची पिंड. तो काय बनवलाय हो? हे बघा गणपती. तो अरे
महादेव काय बनवलाय?
या काय
काय?
या काय
केक.
केक. तुझा काय केकच आहे का?
माझा केकच आहे.
तुझा काय व?
भांडुली.
काय
भांडुली.
भांडी भांडी बघा. आणि इकडे बघा सोयाबीन.
हे बघा मित्रांनो, आता आलेलो आहे टोमॅटोच्या वावरात. आणि बघा आमचं मित्रमंडळ हे तार बांबू करत आहे. मी पण होतो, पण आज सुट्टी घेतलेली आहे. बघा असं कट्या बांधतात. बघा इकडे एक जण आहे सगळ्यात पुढे, फास्ट काम असतं त्याचं. आणि इकडे सगळ्यात आळशी पाठीमागं. हे बघा कसा हसला
सगळ्यात फास्ट कोणाचं? देवरामचं आहे का?
देवराम सगळ्यात फास्ट. हे बघा निसर्गाच्या सान्निध्यात एकदम सुंदर असा प्लॉट आहे टोमॅटोचा. हे बघा आमच्या इकडचं वातावरण मस्तपैकी. बघा पूर्ण टोमॅटोचा प्लॉट. बघा तुम्हाला फिटिंग दाखवतो कशी केलेलं आहे. बघा या ठिकाणी खुटी ठोकलेलं आहे खाली, त्याला तार बांधून इकडे कैची दिली आणि त्या पण बाजूने कैची. असं केल्याने तार एकदम फिट होते. हे बघा. आणि बांबू पण आहे बघा, डायरेक्ट 7 ते 8 फुटाचा बांबू आहे उंच. आणि दणकट असे बांबू म्हणजे मोडत नाही आणि नुकसान पण होत नाही. अशी असते आमच्या इकडल्या शेतीची पद्धती. हे बघा मंडळी, शेवंती किती छान दिसते बघा. तुमच्याकडे आहे का अशी प्रकारची शेती, विविध पिके? हे बघा या बाजूने ती पिवळी शेवंती आहे, पण त्याला अजून फुलं आलेली नाहीत. आणि ही आहे लाल व्हरायटीचं नाव मला काय माहीत नाही, पण दिसली म्हणून दाखवतो तुम्हाला. बघा किती सुंदर दिसते. आणि बघा पिवळी, त्याला कळ्या आलेल्या आहेत, म्हणजे लवकरच फुले पण येतील. खूप प्रकार आहेत, काही डवळी पण असते. टोटल 200+ शेवंतीचे प्रकार आहेत. बघा किती मोठी झाली, उंच, माझा कमरा इतकी झाली बघा. फुलं आले तर खूप भारी वाटेल. आणि इकडं आलं का ते त्याच्यात जाण्याचा मोहच आवरत नाही, इतके सुंदर भारी वाटतंय. कालच त्याचे हार्वेस्टिंग केले, नाही तर अजून खूप भारी मोठाले फुलं वाटत होते.
बघा, आमचा परिसर दाखवते पूर्ण. आमच्याकडे बघा विविध प्रकारचे असे पिकं, मिक्स पद्धतीची शेती असते. सर्व प्रकारचे पिकं घेतलेले असतात. हे बघा, या ठिकाणी आहे झेंडू, त्याच्या खाली आहे फ्लॉवर, खाली ते बघा स्प्रे चालू आहे, तिकडं आहे वाटाणा. हे बघा, तिकडे खाली पण दिसते झेंडू. असे विविध प्रकारचे पिकं असतात. इकडे आपण बघितले मग असे टोमॅटो, तारकाटे चालू आहे. आणि तिकडे गाव सावरगाव पाट डोंगराच्या कुशीत वसलेलं. हे बघा, किती भारी नजारा आहे. हे बघा झेंडू, आताशी फुलं यायला सुरुवात झालेली आहे. लवकरच याची पण हार्वेस्टिंग होईल. हे बघा, किती छान वाटतंय असं. आणि आज ऊन नसल्यामुळे असं एकदम खूप भारी वाटतंय, मनाला असं समाधान भेटतंय. नाहीतर मागचे काही दिवस इतकं ऊन होतं का डायरेक्ट, पण असं शेतात आलं का मन असं प्रसन्न होऊन जातंय. हे बघा, या ठिकाणी बघा, इकडं मल्चिंग पेपरवर आहे आणि इकडे बिना मल्चिंग पेपर. हे बघा किती फरक आहे झाडांमध्ये, लगेच कळेल बघा. आणि इकडे बघा, तर हे बघा काय भारी वाटतंय. तर चला, बाकीचे मंडळी तिकडे आता काही लावत आहे, सगळी फिटिंग झालेलं आहे, त्यांचं पण आवरेल. तर चला बघूया कसं काय चाललंय त्यांचं काम, आपण पाहूया. हे बघा, यांचं कैचा लावायचं काम चालू आहे. हे बघा, असं बायडिंग तारण कैची बांधली आणि आता ती उभी करून द्यायची. असं परफेक्ट असं तार बांबू करतात आमचं मित्रमंडळ. हे बघा, तार किती टाईट होते बघा. जर तुम्हाला पण करायचं असेल तर यांना नका सांगू, कारण ह्या प्लॉटमध्ये सलग 8 दिवस झाले येतात आणि एवढं एवढं काम करतात. हे तुम्हाला परवडाय जोग नाही आहे. हे बघा किती उंच बांबू आहे. हलणं म्हणजे विषय नाही,
पण 8 दिवस झाले काम.
पण 8 दिवस झाले यांना उरकत नाही. मी असतो तर नादच नाही, मग हे 2 दिवसात फायनल. कसं काय आपलं काम राहतंय? हां, अरे कसं काय आपलं काम राहते? तुम्हाला का म्हणून नाही सांगितलं? ऐ
ते अजय पटेल विचारतो ना.
मला का म्हणून सांगितलं रे बाबा करा.
काय रे?
हे असं करा.
आता तू म्हणलो कामाचा माणूस.
हां, लय पटापट काम करतोय.
त्याच्यामुळे म्हणलं तू काय तुला निवडून सोडायची होती. त्याच्यामुळे म्हणलं नको.
निवळे. हां.
बिजी माणूस आहे तू.
काम असल्यामुळं मला येता आलं नाही. आता आपण बघितलं सकाळी औषध सोडताना तेच काम होतं, त्याच्यामुळं माझे पैसे बुडाले. तरी हे मला आर्थिक सहाय्य करतील. एक एक जण 500-500 रुपये देतील आजच्या दिवसाची भरपाई.
आम्हाला
बघा डांगा खोकला झाला याला.
आम्हाला भेटत आहे का नाही तुला देतो.
बघा, हा हा.
आम्हाला.
हे बघा मित्रांनो, आमच्या कामगारांची आता झालेलं आहे चहा पिण्याची सुट्टी. मी तुम्हाला मगाशी बोललो होतो ना, हे तुम्हाला काम करायला परवडणार नाही. ते असं चहाला लगेच आले कडाला, काम टाकून अर्धवट. तर आता मस्तपैकी गरमागरम चहा घेऊया.
बिस्किट हा चांगलं.
आणि चहात बिस्किट पण नाही आहे. आणि हा बघा चहाच्या आणि लगेच सगळ्यात आधी येऊन बसला ना तो एक
फुकट्या.
फुकट्या.
चार कप आणले.
हा पळेल चहासाठी. हे बघा कसा गरम गरम चहा पितो. हे बघा, याचा कप पण संपला. तर मित्रांनो, तार बांबू फिटिंग झालेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.